नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपलं गव्हाला पाणी देणं चालू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की या ठिकाणी आपण गव्हाचं एकरी बियाणं किती पेरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकरी गव्हाचं बियाणं हे वीस किलो या ठिकाणी पेरलेलं आहे. एक साईडनं आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ही पेरणी केलेली आहे. पेरणी आपण दक्षिणोत्तर या ठिकाणी करू शकत असाल तर निश्चितच करावी. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी गव्हाचं जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला गव्हाला फुटवे निघणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आपण जर टोकन करणार असाल तर टोकनद्वारे आपण कमी बियाणं वापरू शकतो. त्याचबरोबर आपल्याला एकरी बियाणाचं प्रमाण हे कमी या ठिकाणी घ्यायचं आहे. जास्तीत जास्त उत्पादनासाठी आपल्याला बियाणाचं प्रमाण हे बिलकुल मोठ्या प्रमाणात वाढवायचं नाही, जेणेकरून आपले फुटवे कमी होतील व येणारी ओंबी ही या ठिकाणी कमी कमी लांबीची होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण वीस ते बावीस किलो या ठिकाणी एकरी गव्हाचं बियाणं वापरू शकतो. धन्यवाद.